नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. Indian police Mitra भारतचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांनी अप्पर जिल्हाधिकारी श्री संजय शिंदे यांची भेट घेऊन केले गुरुपूजन. DS Rathod foundation आणि मार्शल योगा अकॅडमी संचलित इंडियन पोलीस मित्र भारत या सामाजिक संघटनेचे मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड यांनी गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने त्यांच्या 24 गुरुपैकी एक आणि प्रशासनातील आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या अप्पर जिल्हाधिकारी Kolhapur श्री संजय शिंदे यांची औपचारिक भेट घेऊन गुरुपूजन केले. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर सुरेश राठोड हे सामाजिक क्षेत्रात युवक घडवणे, शिस्तीची जाणीव निर्माण करणे, पोलीस व नागरिक यांच्यात संवादाची भक्कम साखळी उभी करणे अशा विविध उपक्रमाद्वारे कार्यरत आहेत. त्यांच्या सामाजिक वाटचालीत मार्गदर्शक ठरलेल्या 24 गुरुमध्ये प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, शिक्षणतज्ज्ञ आणि कायदा विषयक मार्गदर्शकांचा समावेश आहे. त्यातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व म्हणजे अप्पर जिल्हाधिकारी श्री संजय शिंदे. या भेटीवेळी डॉक्टर राठोड यांनी त्यांचे मार्गदर्शन आणि सामाजिक प्रेरणेबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी Kolhapur जिल्ह्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP Shri Sadanand Sadashiv, advocate doctor Sushil Agarwal तसेच इंडियन पोलीस मित्र भारतचे अधिकृत प्रतिनिधी श्री प्रकाश कदम उपस्थित होते. गुरुपौर्णिमेचा हा प्रसंग केवळ एक सन्मान कार्य नव्हे, तर सामाजिक बळ देणारा क्षण ठरला. डॉक्टर राठोड यांच्या उपक्रमामुळे युवकांमध्ये गुरुत्वाची जाणीव आणि समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा अधिक दृढ होत आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.